नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्यासमोर काही कविता म्हणून दाखवणार आहे. कविता तशा जुन्याच आहेत, पण खूप जणं रिलेट करू शकतील, कारण की त्या सर्वांनी त्या ऐकलेल्या आहेत आणि अभ्यासलेल्यासुद्धा आहेत लहानपणी. तर पहिली माझी कविता आहे घाटातली वाट. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. निळी निळी परडी कोणी केली पालथी, पान फुलं सांडली वरती आणि खालती. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. खाली खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फडा. भिवू नका कोणी पाखरांची गाणी, सोबतीला गात गात खळाळत पाणी. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. कशी वाटली कविता? छान ना? आणखीन कोणत्या कोणत्या कविता तुम्हाला ऐकायला आवडतील ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, मग मी तुमच्यासमोर सादर करेन.